Belagavi ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯು ಗಣೇಶೋತ್ಸವದ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಜಕ್ಕೇರಿ ಹೊಂಡವನ್ನು ಶುಚಿಗೊಳಿಸಿದೆ ಎಂದು ಪಾಲಿಕೆ ಸದಸ್ಯ Nitin Jadhav ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಆಗಸ್ಟ್ 27ರಿಂದ ಗಣೇಶೋತ್ಸವ ಆರಂಭವಾಗಲಿದ್ದು, ಮೊದಲ ದಿನವೇ ಕೆಲವು ಮನೆಗಳ ಗಣೇಶ ಮೂರ್ತಿಗಳ ವಿಸರ್ಜನೆ ನಡೆಯಲಿದೆ. ಈ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಹೊಂಡವನ್ನು ಸ್ವಚ್ಛಗೊಳಿಸಲಾಗಿದೆ ಎಂದು ಜಕ್ಕೇರಿ ಹೊಂಡಕ್ಕೆ ಭೇಟಿ ನೀಡಿ ಪರಿಶೀಲನೆ ನಡೆಸಿದ ನಂತರ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಈಗಾಗಲೇ ಪಾಲಿಕೆಯಿಂದ ಅಪಾಯಕಾರಿ ಮರಗಳನ್ನು ತೆರವು ಮಾಡಲಾಗುತ್ತಿದ್ದು, ಗಣೇಶೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಜನರಿಗೆ ತೊಂದರೆಯಾಗದಂತೆ ನೋಡಿಕೊಳ್ಳಲಾಗುವುದು ಎಂದು ಹೇಳಿದರು.
नमस्कार, मी नगरसेवक Nitin Jadhav, वार्ड क्रमांक 29. आज या ठिकाणी जो येणारा गणेशोत्सव आहे त्याच्यासाठी आपल्या महानगरपालिकेतर्फे जो आपला जक्केरी तोंडा तलाव आहे, तो तलाव या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये पाहिला असेल की हा पूर्ण क्लीन करून जो आपला गणेशोत्सवासाठी पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. आणि मी नागरिकांना विनंती करतो की आता जे 27 तारखेला गणेशोत्सव आहे, त्या गणेशोत्सव झाल्यानंतरला ज्या ठिकाणी विसर्जन होतं आहे, तुम्ही विसर्जनपर्यंत ह्या जकेरी होंडामध्ये काही पण एक कचरा टाकू नये अशी मी विनंती करतो. आणि हा फक्त तलाव गणेश विसर्जनसाठीच केलेला आहे अशी मी नागरिकांना सांगू इच्छितो. आणि आपल्या समस्त महानगरपालिकेतर्फे हा एक सुंदर असा तलाव या ठिकाणी निर्माण झालेला आहे, त्यासाठी मी सर्वांचं धन्यवाद. ते जरा व्हिडिओ घ्या. मगाशी घेतलं की ते त्याला ॲड करा.
Vinod Kolkar, KMM Kannada news, Belagavi.